अं, फुके साहेब, आता निवडणुकीचं वातावरण हे तापलेलं आहे, तर या निवडणुकीबद्दल या एकंदरीत प्रचार किंवा राजकीय पुढारी किंवा जे काय असेल त्या आपण कोणत्या दृष्टीने बघताय ना?
आता राजकारण हे दरवर्षी पाच वर्षाला एक वेळ येतच असते. आपापल्या पक्षाचं बहुबल दाखवणं हे प्रत्येकाचं काम आहे. या राजकारणाच्या किंवा इतर बाबीच्या आज प्रचार यंत्रणेमध्ये किंवा कोणाच्या तरी जाहीरनाम्यामध्ये आतापर्यंतही कुठेही शेतकरी हा शब्द दिसला नाही. प्रत्येक नेता पुढारी ह्या ठिकाणी राजकारण करत असताना किंवा भाषण करताना माझा शेतकरी जगला पाहिजे, माझा शेतकरी उभा झाला पाहिजे, हे दोन चार वाक्य आहेत. तर जगेल कसा? उत्पादन खर्च वाढला, कमी करण्याचा उद्देश कधी सांगितला नाही. कर्जाचा डोंगर दरवर्षी होत चाललाय. आयात धोरण सुरू केलं, आता सोयाबीन आयात करायचं आहे, डीओसी आयात करायची आहे, डाळ आयात करायची आहे, तूर आयात करायची आहे. हे विकणाऱ्या शेतकऱ्याचा माल विकायचा कुठं? त्याला बाजारभावच मिळत नाही, तर ते जीवन जगल कसं? आणि ह्या बाजारभाव मिळण्यासाठी आपलाच माल आपण जर आपल्याच पेटीत विकल्या गेला, निश्चित त्याला चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळू शकते. या समाजाच्या लोकप्रतिनिधीनं समाजाच्या हिशोबानं जर काम केलं, शेतकऱ्याच्या हिशोबानं जर काम केलं, आमचं माझं स्वतः वैयक्तिक असं मत आहे, शासनाची शेतकऱ्याला कुठलीही मदत नको ना, काहीच देऊ नका, फक्त आमच्या विकलेल्या पिकलेल्या मालाला भाव चांगल्या प्रकारे द्या. मग सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, ज्वारी असेल, ज्या ज्या प्रकारचा आम्ही शेतकरी या ठिकाणी माल उत्पादित करतो त्या त्या चांगला बाजारभाव जर प्राप्त झाला. आज जर विचार केला, सोयाबीनला चार हजार रुपये मार्केटमध्ये दर आहे, का बोलत नाही एखादं शासन तिथं येऊन? का ठिकाणी लोकप्रतिनिधी एखादा आवाज उचवला नाही की आमचे याचे भाव उचलायला पाहिजेत? ज्यावेळेस विरोधी पक्ष सत्तेत असते त्यावेळेस हे बोलतात, ते सत्तेत असते हे बोलतात. परिणाम काय? मतामतांचा बाजार बनला. या मतामतांच्या बाजारात शेतकऱ्याचं कुठेही भलं होणार नाही. अनेक योजना काढल्यात, नुसता कागदावरच्या योजना आहेत. लाडकी बहीण योजना काढली, मजूर थांबलं. लाडका भाऊ हे काढलं, कुठंच काही नाही. मग ह्या गोष्टी जर आपण आणल्या, प्रभागंडात आणल्या, तर आपलं निश्चित होणार नाही. माझी विनंती सर्वांना एकच राहील की जातीपातीचं राजकारण न करता सचज वेगबद्धीनं आपण आपला नेता निवडायचा, नेत्याचं मतदान जे आपल्याला मदत करू शकते किंवा शेतकऱ्याला जे डायरेक्ट मदत करू शकते अशा लोकांसोबत जर आपण काम केलं, निश्चित आपला त्या ठिकाणी आपला आणि आपल्या परिसराचा विकास होऊ शकते. हेच मला आज सर्वांना सांगावं वाटतं.